Satish Chavan.
प्रश्न क्रमांक 10570. सभापती महोदय, हा लासूर स्टेशन, तालुका गंगापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचा विषय आहे. खरं तर ॲक्च्युअल 52 वर्षापूर्वीचं हे रुग्णालय आहे आणि रोज 250-300 OPD असते. मंत्री महोदयांनी उत्तरातसुद्धा कबूल केलेलं आहे. माझा एकच प्रश्न आहे की मंत्री महोदय, आपण सांगितलं आहे की असा प्रस्ताव आलेला आहे आणि त्याच्यात त्रुटी काढलेल्या आहेत, तर माझी विनंती एवढीच आहे, हा प्रस्ताव आयुक्ताला केव्हा मिळाला, नंतर त्रुटीची पूर्तता काढण्यासाठी त्यांनी केव्हा दिलं? म्हणजे अधिकाऱ्यांच्या टोलवाटोलवीमुळं हा प्रस्ताव आपल्याकडे येण्यापासून राहिला आहे का, हा एक प्रश्न. आणि दुसरा, 6 मेला मी पत्र दिलं होतं साहेब आपल्याला, 6 मे 2021ला. आज 7 महिने झाले, नुसतं त्रुटी काढण्यातच चाललंय ते. तर हा प्रस्ताव तुम्ही केव्हा मंजूर करणार ग्रामीण रुग्णालयात रूपांतर करण्याचा, हा एक प्रश्न. दुसरा प्रश्न असा, 52 वर्षापूर्वीची इमारत आहे साहेब, इतकी मोडकळी आले, पेशंट कसं काय जातात आतमध्ये आम्हाला कळतच नाही. इनपेशंट ते राहतील का तिथं? मग कमीत कमी नवीन प्रस्ताव केव्हा मंजूर होईल, तो बांधकाम केव्हा सुरू होईल, तोपर्यंत ह्याच्या दुरुस्तीला तरी आपण परवानगी देणार का? तर
मंत्री महोदय.
सभापती महोदय, ही वस्तुस्थिती आहे की खरोखर ते जुनं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि जे काही सन्मान्य सतीश चव्हाणजींनी याचा पाठपुरावा करतायत आणि त्याच्या संदर्भातला साधारण याला उशीर लागलाय, त्रुटी आहेत, 1 ते 21 अशा मुद्द्यांची माहिती मागवली जाते ते डेप्युटी डायरेक्टरकडून आणि खालच्या स्थानिक स्तरावरून. मग त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी असतात की तुमचा IPD किती आहे, म्हणजे इन पेशंट किती आहे, आउट पेशंट किती आहे, तुमचं परफॉर्मन्स, वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
वगैरे वगैरे.
तर त्याच्या संदर्भातली जरा त्रुटीची पूर्तता करण्यासाठी दिरंगाई झाली. परंतु मी या सभागृहाला आश्वासित करू इच्छितो किंवा सन्माननीय सदस्य जयंतराव सतीशरावांना आश्वासित करू इच्छितो की कुठल्याही परिस्थितीत येणाऱ्या 15-20 दिवसाच्या आतमध्ये हा प्रस्ताव त्वरित मागवल्या जाईल आणि तो जर का निकषात बसत असेल तर त्याला आपल्याला योग्य त्या पद्धतीनं मंजूर करता येईल.
झालं की सतीशराव? झालं की तुमचं काम झालं की?
आणि दुसरा मुद्दा असा आहे की निधीच्या संदर्भाने ह्या संपूर्ण PSCs आणि सब सेंटर्सला निधी देण्याची व्यवस्था ही DPC मधूनच असते, म्हणजे तुमच्या जिल्हा नियोजन मंडळातून असते आणि त्यामुळे जिल्हा नियोजन मंडळाला सुद्धा सूचित करण्यात येईल की यांना प्राधान्याने निधी देऊन, कारण मोडकळीला आलेली इमारत आहे तिला दुरुस्त केली पाहिजे आणि तिला पूर्ण निधी दिली पाहिजे. साधारणपणे त्या 6-7 कोटी रुपये त्याला लागतात. औरंगाबाद मोठं जिल्हा नियोजन मंडळाची निधी असते, त्यांनाही आपण ती सूचना देऊ.
चला.
रिक्त जागेच्या बाबतीत सुद्धा भरण्याच्या बाबतीत कॉन्ट्रॅक्च्युअल का होत नाही, तातडीनं भरण्याच्या बाबतीत. आणि माझ्या बाजूला ग्रामविकास मंत्री बसलेले आहेत, त्यांच्या पण पदभरती जर लवकर झाल्या तर त्या पण ज्या काही 3 एक जागा रिक्त आहेत तर त्या पण निश्चित प्रकारे भरण्यात येतील.
चला सतीशराव. शेवट.
टोपे साहेब, एकच प्रश्न तुम्हाला विचारतो. आपण आता सांगितलं 1 ते 21 मुद्दे, हा प्रस्ताव पाठवला उपसंचालकांनी, तो सुपर क्लास 1 ऑफिसर आहे ना हो.
मग त्याच्यात कसं काय त्रुटी काढतात डायरेक्टर? आणि त्रुटी काढत असतील, त्रुटी निघाले तर उपसंचालकाला बडतर्फ करा तुम्ही, चुकीची माहिती दिली म्हणून. हा एक मुद्दा. आणि नंबर 2, आपण आता सांगितलं निकषात उत्तर चांगलं दिलं आपण की 15 दिवसात आपण त्याचं हे करू म्हणून, परंतु निकषात आपलं बसत असेल तर असं म्हणलंय आपण पुढे. अहो साहेब, तिथं 500 पेशंट येतात, 250 तुमचा काय निकष असेल? 250 पेशंट यायला तिथे येतात ना मागच्या 10 वर्षापासून 250 पेशंट. मग अजूनही जर का तुम्ही उत्तर निकषात बसत असेल तर 7 महिन्यांनी देत असेल तर हे बरोबर नाही. तुम्ही पहिल्या दिवशी सांगा हे निकषात बसत असेल तर प्रस्ताव मागून घ्या, नाही तर रिजेक्ट करून टाका. एवढीच आमची विनंती आहे तुम्हाला.
ठीक आहे, त्यांनी उत्तर दिले.
निश्चित प्रकारे सतीशराव म्हणतात तसं निकषात बसत असेल तर लगेच मंजूर करू.